टेंभुर्णीमध्ये दावत ए इफ्तार या पार्टीचं आयोजन बोबडे पार्टी व परिवाराच्या वतीनं करण्यात आलं. सर्वप्रथम लोकनेते स्वर्गीय कृष्णात दादा बोबडे यांच्या प्रतिमाला पुष्पहार अर्पण करण्यात आला. यावेळी भाजपा सोलापूर जिल्हाध्यक्ष चेतनसिंह केदार, माढा लोकसभा समन्वयक जयकुमार शिंदे, भाजपा सोलापूर सरचिटणीस सचिन शिंदे, सोलापूर जिल्हा भाजपा उपाध्यक्ष दीपक खोचरे, माढा तालुका भाजपा अध्यक्ष योगेश बोबडे, तिन्ही मस्जिदीतील सर्व ट्रस्टी, मुस्लिम समाज, माता भगिनी, सर्व महिला व विविध क्षेत्रातील सर्व अधिकारी, पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
नमस्कार, एम एस मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. मी नाता सावंत. इस्लाम धर्मामध्ये पवित्र मानला जाणारा जो सण आहे, जो पवित्र पवित्र महिना आहे तो म्हणजे रमजान. आणि या रमजानामध्ये टेंभुर्णीचे आदरणीय लोकनेते कैलासवासी कृष्णदादा बोबडे यांच्या विचाराचा वारसा पुढे नेत बोबडे पार्टी असेल, सुरजा मॅडम असेल, योगेश असतील किंवा बोबडे परिवार असेल, हे दरवर्षी या ठिकाणी मुस्लिम समाजाला ज्यांचे रोजे आहेत अशा मुस्लिम बांधवांना आणि महिलांना या ठिकाणी इफ्तार पार्टीचं आयोजन दरवर्षी करत असतं. खास करून महिलांना जेवणासाठी वेगळा विभाग, पुरुषांसाठी जेवढा वेगळा विभाग, अशा पद्धतीनं या ठिकाणी बोबडे पार्टी जी आहे ते या ठिकाणी इफ्तार पार्टीचं आयोजन केलं जात आहे. आपल्यासोबत टेंभुर्णीच्या विद्यमान सरपंच सुरजाताई बोबडे आहेत. काय दरवर्षी आपण या इफ्तार पार्टीचं आयोजन करत असतात, यातून आपल्याला काय वाटतं?
नमस्कार, आज आपण बोबडे पार्टीच्या वतीने रमजान महिना हा इस्लाम धर्मियांसाठी पवित्र मानला जातो आणि आपण काहीतरी समाजाचं देणं लागतो या उद्देशातून आज आम्ही बोबडे पार्टीच्या वतीने इफ्तार पार्टीचं आयोजन केलं आहे. आपण पाहताय की महिलांचा आणि पुरुषांचाही तेवढा प्रचंड प्रतिसाद आम्हाला मिळत आहे. आदरणीय बोबडे दादांनी आयुष्यभर समाजासाठी म्हणजे स्वतःचं आयुष्य वेचलं आणि जिथे जिथे समाजामध्ये समस्या आहे किंवा जिथे आपली गरज आहे तिथे दादा उभे राहायचे. आणि आजही आपण बघतोय की प्रत्येक समाजाला किंवा धर्माला एक कट्टर विचार असतात आणि इस्लाम धर्मियामध्ये तर सकाळी साडेचार वाजल्यापासून ते संध्याकाळी सात वाजेपर्यंत उपवास केला जातो. आज आपण बघतोय की एवढं तापमान वाढलेलं आहे, एवढी उष्णता असून सुद्धा एक म्हणजे कट्टर विचाराशी निगडीत राहून हे लोक दिवसभर पाणी नाही, अन्नाचा कण नाही आणि स्वतःच्या धर्मा धर्माशी जुळून आहेत. आणि असं असताना आपणही एक समाजाचं देणं लागतं. अन्नदान हे एक श्रेष्ठ दान आहे. या विचारातून आज आम्ही यांच्यासाठी इफ्तार पार्टीचं आयोजन केलं आहे. गेली तीन वर्ष यशस्विनी महिला मंच वतीने आम्ही फक्त महिलांसाठी इफ्तार पार्टीचं आयोजन करत होतो. टेंभुर्णीमध्ये म्हणजे प्रथमच आम्ही महिलांच्या इफ्तार पार्टीचं आयोजन केलं होतं. त्याचा उद्देश एकच होता की ज्या ज्या वेळेस आम्ही यशस्विनीच्या माध्यमातून महिलांसाठी कार्यक्रम राबवत होतो त्यावेळी असं व्हायचं की मुस्लिम महिलांचा प्रतिसाद कमी मिळायचा आणि मला असं वाटायचं की त्या महिलांशी आपण संवाद साधला पाहिजे. आणि मग इफ्तार पार्टीच्या माध्यमातून त्यांच्याशी संवाद साधता आला, त्यांच्या भावना समजून घेता आला. आणि आज टेंभुर्णीचं प्रतिनिधित्व करत असताना मला असं वाटतं की या समाजाशी आपण काहीतरी केलं पाहिजे. आणि गेल्या सहा महिन्यामध्ये बाबाराजांनी आता सांगितलंच आहे की कब्रस्तानला जाणारा रस्ता आपण केलेला आहे, त्यानंतर काजी कब्रस्तानाच्या ऑल कंपाऊंडचं काम केलं आहे. येत्या काळात तुम्हाला म्हणजे करणार म्हणण्यापेक्षा करून दाखवणार, येत्या काळामध्ये भरीव स्वरूपाचं काम आम्ही मुस्लिम धर्मीयांसाठी करणार आहोत. आणि आपण बघतो की सर्व धर्मभाव सम जपला तर ऐक्याची भावना निर्माण होते आणि ऐक्यातून एकजूट होत असते आणि या एकजुटीतून नक्कीच टेंभुर्णीचा विकास आपणास बघावयास मिळेल.
ना मुझे हिंदू के बारे में कुछ, कुछ कहना है, ना मुझे मुस्लिम के बारे में कुछ कहना है. मुझे तो बस इतना ही कहना है, हम सब भारतीय एक है, हम सबको इस देश में रहना है. बोबडे पार्टीच्या वतीनं या ठिकाणी इफ्तार पार्टीचं आयोजन केलं होतं. यामध्ये लहान महिला असतील, मुलं असतील, यांनी मात्र या इफ्तार पार्टीचा आस्वाद घेतलेला है. भाभी जी, क्या कहना चाहते हैं, जो बोबडे पार्टी थी हर साल मैं तीन साल से आपको खाना दे रही है, आपको क्या लगता है?
सभी को अस्सलाम वालेकुम. बोबडे पार्टी जो मुस्लिम के मसरात को जो दावत देती है, वह ये तीसरा साल है. जो, जो कुछ भी उन्होंने रोजे के महीने में खाना देने का जो भी प्रोग्राम किया है, वो उनके उनके बोबड़े बोबड़े कुटुंब को सब मुसलमानों के औरतों के तरफ से बहुत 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 धन्यवाद देती हूँ. और सबके जो भी रमजान के महीने में जो भी रोजा रोजा रखा है, उनकी सबके औरतों की तरफ से दुआ ही मिलेगी और उनका जो भी काम है भी वो हर साल मिलते ही रहेगी.
भाभी जी, क्या कहना चाहते हैं कि जो आप देखा तो, तो औरत जो जेंट्स लोग हैं उनको खाना खिलाते हैं, लेकिन बोबडे पार्टी ने आपको सब अबरोज औरत है, उन औरतों को सब खाने खिलाया है इफ्तार के पार्टी से, क्या लगता है?
नहीं, बहुत अच्छा लगा. जो मतलब जो मैडम जो कर रही है, जो हमारा जो तौर तरीके से कर रही है, उसके लिए हमें बहुत खुशी है. मैडम जो सबका दिल रख के जो आगे बढ़ मतलब सबको साथ में ले रही है, ये बहुत अच्छी बात है.
आपको
और आगे जो मैडम करेंगे उसके लिए भी हमारे उनके पीछे बहुत दुआ है.
बहुत शुभकामनाएं.
जो भी कुछ काम करेंगे उसके लिए बहुत शुभकामनाएं.
मैडम जी का काम आपका टेंभुर्णी के सरपंच भी रहे हैं मैडम, तो मैडम का टेंभुर्णी के वजह से टेंभुर्णी में कैसा काम चल रहा है?
फिलहाल में तो मैडम सरपंच है तब से ही काम चालू है, लेकिन पहले से ही उन्होंने औरतों के लिए बहुत कुछ काम किया है और, और आगे करते रहेगी. हमारी सबकी दुआ उनके साथ है और ऐसे ही इनको कामयाबी मिले और औरतों का साथ ही हमारा पूरे औरतों का साथ उनके साथ है.
खरं तर अन्नदान हे श्रेष्ठ ठरलं जातं, कारण एखाद्याला आपण अन्नदान दिलं तर त्याचं आत्मिक समाधान हे मात्र नक्की होतं. काकी, काय सांगाल पुढे?
या ठिकाणी आपल्या पार्टीच्या वतीने आणि स्वर्गीय दादा कृष्णादादा बोबडे यांच्या विचाराचा वारसा पुढे नेत हे योगेश असतील, मॅडम असतील, हा विचाराचा वारसा पुढे नेतात.
रमजान महिन्यानिमित्त बंधू भगिनींना, मुस्लिम बंधू भगिनींना माझा शुभेच्छा शुभेच्छा.
आपल्यासोबत काही महिला पण आहेत ज्यांनी बोबडे पार्टीने या सर्व साथ दिलेले आहेत. काय
नमस्कार. सर्वप्रथम माझ्या सर्व मुस्लिम बंधू भगिनींना रमजान ईदच्या पवित्र या पवित्र महिन्याच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. दरवर्षीप्रमाणे या याही वर्षी कैलासवासी लोकनेते दादा कृष्णादादा बोबडे यांचा वारसा जपत याही वर्षी आम्ही इफ्तार पार्टीचे आयोजन केलेले आहे आणि इथं जर पाहिलं तर तसा भरघोस म्हणजे प्रतिसाद मिळालेला आहे.